सर्व संताजी भक्तांना जय संताजी. तर मित्रांनो, आपणा सर्वांचे स्वागत आहे या चॅनलवर. आज आपण एक अतिशय हृदयस्पर्शी कथेची चर्चा करणार आहोत. ही कथा आहे श्री संत संताजी जगनाडे महाराजांच्या निधनानंतर त्यांना मूठमाती देण्यासाठी स्वतः संत तुकाराम महाराज हे वैकुंठावरून पृथ्वीवर का व कसे प्रकट झाले. ही कथा आहे संत संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी विशेष. जर तुम्ही संताजी भक्त असाल तर कमेंटमध्ये जरूर लिहा जय संताजी महाराज आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच तुमच्या संताजी भक्तांना, मित्रांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर चला सुरू करूया या रोमांचकारी व्हिडिओला. तर प्रथम संताजी महाराजांचा जन्म आणि पार्श्वभूमी पाहू. संत तुकारामांचे चरित्र घरोघरी पोहोचवणारे, लिहिणारे महपती बुवा म्हणतात, संताजी तेली बहुप्रेमळ, अभंग लिहित बसेजवळ, धन्य त्याचे भाग्य सबळ, संग सर्व काळ तुक्याचा. वारकरी संप्रदायातील हे महान संत संत संताजी जगनाडे महाराज. त्यांच्या जीवनातील शेवटची महान घटना म्हणजे त्यांच्या निधनानंतरची ती कथा तीन मूठ मातीची. ह्या कथेचा प्रारंभ हा Sant Tukaram महाराज व संत संताजी महाराज यांच्या पहिल्या भेटीपासूनच सुरू होतो. संताजी महाराज हे मूळचे चाकण या गावचे. ही महाराष्ट्रातील एक प्रमुख बाजारपेठ म्हणून कित्येक शतके अस्तित्वात होती. याचा उल्लेख अनेक ठिकाणी येतो. ह्याच बाजारपेठेत जगनाडे घराण्याचा तेल घाण्याचा मोठा व्यवसाय होता. हा व्यवसाय कित्येक शतके पिढ्यानपिढ्या सुरू होता. अतिशय श्रीमंत व्यक्तींपैकी हे एक जगनाडे घराणे होते. घराण्याला विठ्ठल भक्तीची कित्येक पिढ्यांची परंपरा होती. अशाच घराण्यात संत संताजींचा जन्म 8 डिसेंबर 1624 मध्ये झाला. आजोबा भिवाशेठ जगनाडे, वडील विठोबा शेठ, तर आई Sudumbare येथील काळे घराण्यातील मथुबाई. पुढे मोठे झाल्यावर त्यांना अक्षरलेखन व व्यवहाराचे ज्ञान देण्यात आले. त्यांचे अक्षर अतिशय स्वच्छ व कोरीव काम केल्यासारखे होते. ते एकपाठी होते. स्मरणशक्ती इतकी प्रचंड, वाचलेला प्रत्येक शब्द लगेचच तोंडपाठ.
तर पाहू त्यांची संत तुकाराम महाराजांची भेट. संत तुकाराम महाराज, संत संताजी महाराज चाकणच्या चक्रेश्वर मंदिरात होणारे कोणतेही कीर्तन कधीही चुकत नसत. एकदा स्वतः संत श्रेष्ठ तुकाराम महाराज येणार म्हणताच संताजी महाराजांचा आनंद हा गगनात मावेनासा झाला. संध्याकाळी कीर्तनाच्या वेळी ते आपल्या मित्रांसमवेत मंदिरात आले. संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनात ते तल्लीन झाले. त्यांचे देहभान हरपले. त्यांनी संत तुकारामांचे पाय धरले व कायम आपल्यासमवेत ठेवण्याचा हट्ट धरला. तुकाराम महाराजांनी जेव्हा संताजी महाराजांना पाहिले तेव्हा त्यांना देखील आपल्या प्रिय मुलाची आठवण झाली, ज्याचे अकाली निधन झाले होते व योगायोगाने त्याचेही नाव संताजीच होते. अशा रीतीने संताजी हे तुकोबांचे मुख्य टाळकरी, प्रमुख टाळकरी, सखा, मित्र, लेखनकर्ते झाले. संताजींना संत तुकाराम संतू या लघु पण प्रिय नावाने संबोधत असत. प्रत्येक कीर्तनात संत संताजी महाराज हे तुकारामांचे प्रत्येक अभंग कीर्तनानंतर लिहून ठेवत असत. तुकारामांची वाढती लोकप्रियता ब्राह्मणांना कधीही आवडली नाही, कधीही पचनी पडली नाही. रामेश्वर भटाने धार्मिक न्यायालयात खटला भरला, वाघोलीत निर्णय झाला, सर्व अभंग बुडवा व सर्व अभंग बुडवले गेले. पण संताजींच्या प्रचंड स्मरणशक्तीने त्यांनी ते प्रचंड अभंग पुन्हा लिहिले आणि संत तुकोबांना अर्पित केले. तर पुढे पाहू आपण भंडारा डोंगरावर संत तुकाराम आणि संत संताजींनी दिलेले वचन. एकदा संत तुकाराम व संत संताजी महाराज ध्यानधारणेसाठी भंडारा डोंगरावर गेले होते. तेव्हा काही बालगोपाळही आपल्या गायी घेऊन त्यांना चरावयासाठी भंडारा डोंगरावर आले होते. या समयी लहान मुलांना दुपारी भूक लागली तेव्हा आपल्या गायींचे कसे होणार हा प्रश्न त्यांना सतावू लागला. त्याच वेळेस त्यांना संत तुकाराम व संत संताजी महाराज दिसले. दोघांना पाहताच त्यांनी विनंती केली, आमचे गोधन काही वेळ आपण सांभाळाल काय? दोन्ही संत मंडळींनी ते मान्य केले. हे गोधन सांभाळत असताना दोघांची आध्यात्मिक चर्चा ही सुरू झाली. तेव्हा चर्चेत त्यांनी परस्परांना एक वचन दिले की आपणा दोघांपैकी ज्याचा मृत्यू किंवा वैकुंठ गमन होईल त्यांनी दुसऱ्याच्या मरणानंतर परत यायचे व तीन मुठी माती मृत शरीरावर टाकायची. हेच ते वचन होते जे संत संताजींनी तुकोबांना व तुकोबारायांनी संत संताजींना दिले होते.
तुकोबारायांचे वैकुंठ गमन आणि संताजी महाराजांचे तुकोबांचे अभंग गाथेचे रक्षण. काही दिवसांनंतर तुकारामांचे वैकुंठ गमन झाले. संत संताजी प्रचंड दुःखी झाले, पण पुढे आयुष्यभर त्यांनी अभंगाच्या वह्यांचे प्राणपणाने सांभाळ केला. आपल्यानंतरही पुत्र बाळाजीला तशाच सूचना दिल्या, कारण मनुवादी ब्राह्मण अभंग नष्ट करण्यासाठी टपलेले होते. तुकारामांना त्रास देणारे हे लोक आता संताजींनाही सतावित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या काळात परकीय सत्तांनी अनेक वेळा महाराष्ट्रावर स्वाऱ्या केल्या, अनेक स्वाऱ्या केल्या. पुणे हे स्वराज्यातील महत्वाचे ठिकाण असल्याने शत्रू पुण्यावर सतत चाल करून येत असे. पुण्याकडे येत असताना रस्त्यात चाकणी लागत असे. याच ठिकाणी भुईकोट किल्लाही आहे. तसेच चाकण ही तत्कालीन सर्वात मोठी बाजारपेठ होती स्वराज्यातील. त्यामुळे शत्रुसैन्य चाकणवर चाल करून येत. बाजारपेठ व गाव लुटले जाई. घर, वाडे, वस्त्या जाळल्या जात. संताजींच्या काळात चाकणवर दोनदा स्वारी झाली. पहिल्यांदा शाहिस्ते खान याने तर दुसऱ्या वेळी दिलेर खान याने. या दोन्ही स्वाऱ्यांच्या वेळी संताजींनी आपली संपत्ती, दागिने, धनदौलत या वाचवण्याऐवजी तुकारामांचे शब्दधन, अभंग गाथा आपल्या जीवाची पर्वा न करता शत्रू सैन्यापासून वाचवल्या, त्यांचे रक्षण केले. अशा खडतर संकटातून संताजींनी तुकाराम गाथेचे रक्षण केले व हे शब्दधन अबाधित ठेवले. खऱ्या दृष्टीने अभंग रक्षक ठरले संताजी महाराज जगनाडे. तर पुढे पाहू आपण संताजी महाराजांचे निधन व त्यांची अंत्ययात्रा. चाकण ही सर्वात मोठी बाजारपेठ. ही सर्वात मोठी बाजारपेठ असल्याने तिथे सतत परकीय हल्ले होत असत व सोने, धन, नाणी यांच्या आशेने परकीय सैन्य संत संताजींच्या वाड्यात घुसत असे. त्यामुळे अभंग रक्षण करण्यासाठी त्यांनी जवळच असलेल्या आपल्या मामाच्या गावी अर्थात Sudumbare गावी जाण्याचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी जाण्याचे अनेक कारणांपैकी एक कारण अजून होते. त्या ठिकाणी त्यांचे परममित्र व संत तुकोबारायांच्या टाळकऱ्यांपैकी एक गवार शेटवाणी हे देखील होते. परंतु काही वर्षांनी त्यांचे देखील निधन झाले. त्यांची समाधी देखील आपल्याला Sudumbare येथे पाहायला मिळते, त्याच ठिकाणी आहे. आपल्या परममित्राच्या निधनानंतर वयाच्या 76व्या वर्षी मार्गशीर्ष वद्य 13ला 20 डिसेंबर 1699 रोजी संताजी महाराजांचे निधन झाले.
अंत्ययात्रेत भजनाच्या दिंड्या, हार, फुले, गुलालाची उधळण झाली. विठ्ठल नामाचा जयघोष झाला. तर स्थळाची शुद्धी करून खड्ड्यात बेलपत्रे, तुळशी, चंदन, मीठ घालून मृतदेह बसवला. नवे वस्त्र, पूजेचे साहित्य ठेवून गळ्यापर्यंत मीठ झाकले. भाविकांनी हरिनामात मूठ माती टाकली, पण चेहरा काही बुजला नाही, उलट तो अधिक तेजस्वी दिसू लागला. तर तेव्हा काही लोकांच्या लक्षात आले की तुकाराम महाराजांनी संताजी महाराजांना वचन दिले होते की तुझ्या अंतसमयी तुला शेवटचे दर्शन देण्यासाठी व तुला माझ्या हस्ते मूठ माती देण्यासाठी मी जरूर येईल. अशा प्रकारचे बोलणे आठवल्यानंतर माती टाकणे बंद केले. पहाटे पहाटे प्रकाशाचा एक मोठा किरण चमकला आणि काही क्षणातच तुकाराम महाराज प्रत्यक्ष प्रगट झाले आणि पांडुरंगाचा जयघोष करत ते संताजी महाराजांच्या देहापाशी गेले. संताजी महाराजांच्या देहावर 3 मुठी माती टाकली आणि काय चमत्कार, संताजी महाराजांचे शिरकमल पूर्णपणे झाकले गेले. पांडुरंग पांडुरंग म्हणत तुकाराम महाराज अदृश्य झाले. पण जाते वेळेस त्यांनी संताजी महाराजांबद्दल म्हटले की चरिता गोधन माझे गुंतले वचन, आम्हा येणे झाले एका तेलिया कारणी, 3 मुष्टी मृतिका देख तेव्हा लोपविले मुख, आलो म्हणे तुका संतू न्यावया विष्णुलोका, आणि ते अदृश्य झाले. तर आपण पाहू संताजींची समाधी मंदिर आणि त्याचा वारसा. संताजी महाराज समाधिस्थ झाल्यापासून चाकण, खेड, कडूस, पुणे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मार्गशीर्ष वद्य 13ला भाविक येतात. भजन, कीर्तन, प्रसाद आणि भोजनाचा उत्सव साजरा होतो. त्यांचे कार्य सर्व समाज बंधू भगिनींनी पुढे नेले पाहिजे. जे संताजी फक्त ओठातून नव्हे तर पोटातून निघावे, एवढीच श्री संत संताजी चरणी, संत संताजी जगनाडे महाराज चरणी प्रार्थना. मित्रांनो, ही होती संताजी महाराजांची हृदयस्पर्शी कथा. कमेंटमध्ये जरूर लिहा जय संताजी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय संताजी महाराज, जय teli samaj. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.